नमस्कार, रणरागिनी न्यूजमध्ये आपले स्वागत. चतुःश्रृंगी पोलीस स्टेशन पुणे शहर हद्दीतील औंध बाणेर लिंक रोडवरील फार्म कॅफेमध्ये सुरू असलेल्या अनधिकृत हुक्का बारवर पोलिसांची धडक कारवाई. कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान छापा टाकून पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलिसांनी 20 हुक्का पॉट्स, तंबाखूजन्य साहित्य आणि इतर साहित्य असा एकूण 48,650 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गुन्हा क्रमांक 447/2025 दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत पोते करत आहेत. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकारी मनोज पाटील, सोमय मुंडे, विठ्ठल दबडे आणि उत्तम भजनावळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini news like, share, subscribe करा.